जय जय रघुवीर समर्थ. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकाच्या मनोबोधाच्या या पर्वामध्ये आज आपण नवव्या श्लोकामध्ये प्रवेश करतो आहोत. मन मोहाला बळू शकत बळी पडू शकतं. मन चंचल आहे. मन स्वार्थ बुद्धीचं आहे. मन खोटे काम करण्यासाठी सदैव तत्पर आहे आणि मनाला मनासारखं झालं नाही तर दुःख पण होतं. या सगळ्या अनुभूतींमधनं आपण सगळेजण ऑलरेडी गेलेलो आहोत. म्हणून मनावरचा संयम आणि मनाचा विवेक सदैव मनुष्याच्या अंगी असावा. मनुष्य सदैव सजग सतर्क असावा आपल्या मनाच्या अवस्थेप्रती. हा संदेश ज्यावेळेस समर्थ रामदास स्वामी आपल्याला देत आहेत तेव्हा ते आपल्याला हे पण सांगतायत की नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. आपल्याला कुणाचंही द्रव्य, कुणाचीही संपत्ती, कुणाचाही पैसा कधीच आकर्षित करायला नाही पाहिजे. आपल्याला लालच, मोह आणि इतरांच्या पैशाचं आकर्षण वाटणं हे एक घनघोर पाप आहे. स्वकष्टार्जित मेहनतीचा पैसा जे समाधान देतो, जे शांती देतं, ते इतर कुठलाही पैसा शांती देऊ शकत नाही. आपल्या स्वकष्टाच्या पैशानी उदरनिर्वाह करणं, आपल्या कुटुंबाचा सांभाळ करणं आणि त्यानंतर जर का जमलं तर योग्य ते दान पुण्य करणं हे एका मनुष्याकडनं अपेक्षित आहे. या मनुष्य जन्माच्या प्रवासामध्ये एक रुपयाचं नाणं जरी रस्त्यात पडलेलं दिसलं ना तर माणसं फटाफट ते उचलायला मागे पुढे पाहत नाहीत. दहाची नोट दिसली आणि ती जर का उचलता आली तर असं वाटतं लोकांना जणू काय मोठी लॉटरी लागली. एखाद्याला पाचशेची नोट मिळाली तर विचारूच नका, आनंदाचं उधाण. अचानक कंपनीने ॲडिशनल बोनस अनाऊन्स केला की एम्प्लॉईज खुश.
आपल्याला जेव्हा गिफ्ट येते, एखादं भेट येते पैशा स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात, तेव्हा आपण काय मोहरून उठतो. आपल्याला अशा पद्धतीने काही न करता जेव्हा काही मिळतं तेव्हा त्याची किंमत आपल्याच मनामध्ये शून्य झालेली असते. आणि या अशा गोष्टींचा अभिमान बाळगणारी आजची पिढी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला गिफ्ट मिळाली की अभिमान, आपल्याला फुकटचं काही मिळालं की अभिमान जर वाटत असेल तर आपण अत्यंत चुकीच्या मार्गावर आहोत. आपल्याला वाम मार्गाने, चुकीच्या मार्गाने गलत संदेश देऊन कधीही पैसे कमवायचे नाहीत, हे आपल्या मनाला आपल्याला निक्षून सांगावं लागेल. हा, कष्टाचं फळ थोडं उशिरा मिळेल, कदाचित ताबडतोब आपण त्या श्रीमंतांच्या यादीत स्वतःचं नाव टाकू शकणार नाही, कदाचित ताबडतोब आपण गरिबाचे मध्यमवर्गीय होणार नाही, कदाचित आपली आजची रोजीरोटी कमवतानाचे कष्ट आपल्याला उद्या चालून यशस्वी झाल्यावर अभिमानच देतील. परंतु जर का फुकट काही मिळालं तर मात्र आपल्या यशाचं क्रेडिट आपण स्वतः सुद्धा घ्यायला तयार नाही, नसतो, मनोवस्थाच नसते. आपल्याला माहिती असतं की आपल्याला काय मिळालंय, कसं मिळालंय. सगळ्या दुनियेशी तुम्ही खोटं बोला, पण स्वतःशी तर खोटं नाही बोलू शकत ना. म्हणून रामदास स्वामी सांगतायत, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. अतिस्वार्थ बुद्धी, फक्त स्वतःपुरता विचार, ही खरं तर आजच्या दुनियेची रीत आहे. मी, माझं आयुष्य, माझ्या कुटुंबाचं आयुष्य या पलीकडे आपण विचारच करेनासे झालोय. दिवसेंदिवस जशी जशी एकत्र कुटुंब पद्धती लयास गेली आणि एक सिंगल युनिट नवरा बायको मुलांचं न्यूक्लिअर फॅमिली म्हणून तयार झालं, तसं तसं या भारत देशामध्ये ही वृत्ती अतिस्वार्थ बुद्धी बोकाळत चालली आहे. आपण समाजबुद्धी सुद्धा हळूहळू नष्ट करत चाललोय की काय, अशी आज काळजी वाटायला लागली. मोठं कुटुंब, वसुधैव कुटुंबकम असा संदेश देणारा भारत देश आज मात्र आपल्या संकुचित छोट्याशा विश्वामध्ये सर्व काही स्वार्थ बुद्धीने करण्यात तर-, तरबेज झालेला आहे. आणि हे नरे पाप साचे असं रामदास स्वामी सांगतात. असा नर अशी नारी ते फक्त पापाचा संचय करतायत असं रामदास स्वामी सांगतायत.
आपल्याला जर का निस्वार्थ पद्धतीने काही करता आलं, आपल्याला जर का परोपकार करता आले, आपल्याला जर का इतरांसाठी काही करण्याची इच्छा झाली तर आपण स्वार्थ बुद्धीच्या पलीकडे निघालो असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून संदेश रामदास स्वामींचा व्यवस्थित समजून घ्या. स्वार्थ बुद्धी असावी का? असावी. पहिले स्वार्थ मग परमार्थ, हे तर अध्यात्म पण सांग. पण अतिस्वार्थ बुद्धी योग्य नाही बरं का. म्हणून रामदास स्वामी सांगतायत की नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, खडे भोगणे पाप ते कर्म खोटे. ज्या व्यक्तीमध्ये अतिस्वार्थ बुद्धी असते तो खोटे कर्म केल्याशिवाय राहत नाही, खोटं बोलल्याशिवाय राहत नाही, चौर्य कर्म केल्याशिवाय राहत नाही, चोरी केल्याशिवाय राहत नाही, कुणाला तरी फसवल्याशिवाय त्याचं जीवन व्यतीत होत नाही. आणि याच वृत्तीमुळे त्याला शेवटी आपल्या कर्माचे भोग याच जन्मामध्ये भोगावे लागतात. म्हणून लक्षात घ्या, अतिस्वार्थ बुद्धी जर का आपल्यामध्ये असेल तर आपल्याला याच दे याची देही याची डोळा सर्व पापांचा इथेच हिशोब करून जावा लागणार आहे. आणि जर का परमार्थ करू शकलो, निस्वार्थ बुद्धीने काम करू शकलो, इतरांसाठी काही करू शकलो, तर याची देही याची डोळा याची जन्मी त्या पुण्याचा संचय आपल्याला छानपैकी आपली तब्येत, आपलं आयुष्य जीवन व्यतीत करण्यासाठी कामास येणार आहे. नंतर काही नाही आहे, मृत्यूनंतर काही नाही आहे. कोणी पाहिला स्वर्ग, कोणी पाहिला नर्क. आत्ता जिवंत आहोत तेव्हाच आपण जर का सचोटीने वागलो तर निश्चितपणे आपल्याला फायदा होणार आहे. आणि याचबरोबर रामदास स्वामी हेही सांगतायत की मनासारखं जर का झालं नाही तर माणसाला मोठं दुःख होतं. पण प्रत्येक वेळेस आपल्या मनासारखं व्हायची शक्यता तरी आहे का सांगा बरं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्हीच तुमचं मन कितीदा मारता याचा विचार करा. या जीवनाचं खरं सत्व त्यालाच कळालं ज्याला हे कळालं की मनासारखी प्रत्येक गोष्ट होणे नाही. आणि जर का मनासारखी प्रत्येक गोष्ट होणार नसेल तर याचाच अर्थ हा आहे की मनाविरुद्ध सुद्धा गोष्टी होणार आहेत आणि मनाविरुद्ध ज्या गोष्टी होत आहेत त्यावेळेस माझ्याकडे विवेक असायला पाहिजे, संयम असायला पाहिजे, थोडा निस्वार्थपणा असायला पाहिजे, थोडा परमार्थाचा सुद्धा अनुभव असायला पाहिजे. तेव्हा मनाविरुद्ध का होईना एखादा परमार्थ सुरू केल्यानंतर हळूहळू त्याची पण सवय व्हायची शक्यता आहे. मन शांत राहून आपण आपल्याच भाकरीमधली चतकोर भाकरी का होईना भुकेल्याला देऊ शकण्याची शक्यता आहे. म्हणून पुन्हा एकदा पूर्ण श्लोक ऐका. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. खडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. जय जय रघुवीर समर्थ.